नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत, परंतु एक दोन दिवसामध्ये हे पैसे जमा होतील. परंतु अनेक लाभार्थी असे आहेत की त्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत एकही रुपया जमा झालेला नाहीत. तर त्या लो लाभार्थ्यांनी काय करायचं आहे की तुमची डी बी टी ॲक्टिव्ह आहे का, के वाय सी किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन झालं आहे का, तुमची तुम्ही हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला हा तहसील कार्यालयामध्ये दिला आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या प्राथमिक आहेत त्या तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे, तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाहीत. अनेक लाभार्थ्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यांना या महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही सुद्धा त्या गोष्टी करायच्या आहेत. तरीसुद्धा तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे की बाबा नेमकी अडचण काय आहे. तुम्ही जर O T P verification, K Y C किंवा डॉक्युमेंट्स पडताळणी केली असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येत नसतील तर प्रत्येकाने कमेंट्स करा, त्यावरती आपण काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट तुम्हाला देणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हे पंधराशे रुपये राज्यातील प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला जमा होतो. या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला जातो. परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून अशा अनेक महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर या सर्व पैशांना थकीत अनुदान असे म्हणतात. आता हे थकीत अनुदान कधी मिळणार असा वारंवार प्रश्न लाभार्थ्यांच्या खात लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जातो. परंतु या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं भाष्य केलं जात नाही. निराधार बांधवांच्या माध्यमातून असं सांगण्यात येतंय की एक तर तुम्ही जाहीर करा की बाबा तुम्ही थकीत अनुदान देणार, किंवा एक तर जाहीर करा की तुम्ही थकीत अनुदान देणारच नाही. म्हणजे वारंवार आम्ही सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारणार नाही किंवा आम्ही सुद्धा तुमच्याकडे आशेने बघणार नाही, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून काही ज्या भूमिका घेतलेल्या आहेत या भूमिका खूप साफ चुकीच्या आहेत असं निराधारांचं मत आहे. त्याचमध्ये आता या अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून वाढीव अनुदानासंदर्भात घोषणा केली जाणार. बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मीटिंग झाल्या, सभा झाल्या, परंतु तरीसुद्धा त्याला कोणत्याही प्रकारचा पॉझिटिव्ह निर्णय किंवा पॉझिटिव्ह होकार दिलेला नाहीये. फक्त आम्ही चर्चा करू, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो विषय घेऊ, अधिवेशनामध्ये तो विषय घेऊ आणि मार्गी लागला तर आम्ही त्या संदर्भात घोषणा करू, अशा पद्धतीच्या बैठकांमध्ये निर्णय झालेला आहे. परंतु बच्चूभाऊ कडू यांनी आता हे एक पदयात्रा चालू केलेली आहे की सरकारने ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत ते शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल, दिव्यांगांच्या संदर्भात असेल, तर त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी कागदावर उतरवल्या पाहिजे, कागदावर आल्या पाहिजे, तरच आम्ही या ठिकाणी शांत बसणार, अन्यथा शांत बसणार नाही. या सगळ्या गोष्टी असतानाच आमच्या शहापूर तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये एक तहसीलदार आहेत आणि त्या तहसीलदारांनी एक अतिशय चांगला उपक्रम केला. त्यांचं नाव आहे परमेश्वर कासुले. हे जे तहसीलदार आहेत हे तहसीलदार खूप ॲक्टिव्ह आहेत. त्यांनी काय केलं, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ज्या ज्या लाभार्थ्यांचे बाकी आहेत त्या गावातील प्रत्येक तलाठ्याला सूचना काढल्या पत्रक काढलं की तुमच्या गावामध्ये, तुमच्या म्हणजे तुमच्या सर्कलमध्ये जे काही लाभार्थी बाकी आहेत, ज्यांना पैसेच येत नाहीत, त्यांची नावं काढायची आहेत आणि त्यांचे काय काम पेंडिंग आहे त्याचा सर्वे करायचा आहे आणि त्यांना आधार रिलेटेड जर काही काम असेल तर त्यांना ती सुविधा कशी उपलब्ध होईल, बँक रिलेटेड काही कामं असतील तर त्या सुविधा उपलब्ध कशा होतील, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला असेल या संदर्भात त्यांना कशा प्रकारे सुविधा उपलब्ध करून देतील, तर या संदर्भात त्यांना सूचना केल्या. आणि त्या तलाठी कार्यालयां जे तलाठी असतात त्या तलाठ्याने काय केलं, संबंधित ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक आणि त्या ठिकाणी जो ऑपरेटर वगैरे असतात किंवा पोलीस पाटील असतात यांना एकत्र घेऊन प्रत्येक लाभार्थ्याच्या घरोघरी जाऊन त्या त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं आणि सर्वेक्षण केल्यानंतर त्यांचा सर्व लेखाजोखा यांच्याकडे आला आणि त्यांनी तहसील कार्यालयामध्ये शिबिर आयोजित केली, मदत कक्ष स्थापन केलं आणि त्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. मी स्क्रीनवरती त्याची बातमीसुद्धा दाखवतोय, तर तुम्हाला सगळं कळेल की बाबा या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने झाला. याचा बेनिफिट काय झाला, ज्या ज्या लाभार्थ्यांना माहीतच नव्हतं की बाबा डी बी टी ॲक्टिव्ह करावं लागतं, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन या सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टी माहीतच नाही, त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी गेल्या आणि त्यांना या सिस्टममध्ये त्यांनी सामावून करून घेतलं. आणि नंतरसुद्धा त्या ठिकाणचे जे दोन लिपिक असतात, एक नायब तहसीलदार असतो, एक तहसीलदार असतो आणि काही ठिकाणी I T assistant असतात, तर यांनासुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणत्याही शर्तीने अटीशिवाय जो लाभार्थी तुमच्याकडे येईल त्याची आधार अपडेट करून घ्यायचं, माहिती पोर्टलवरती अपडेट करून घ्यायचं आणि हे जे काम आहे हे काम लवकरात लवकर करायचं असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसादसुद्धा दिला. जर एखादा अधिकारी एखाद्या घरामध्ये जातो आणि त्या घरातील लाभार्थ्याला योजनेविषयी जाणीव करून देतोय, माहिती देतोय की बाबा तुम्ही हे जर केलं नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही, तर या सगळ्या गोष्टी केल्यानंतर साहजिकच तो लाभार्थीसुद्धा चांगला विचार करून त्याचं जे काही पेंडिंग काम आहे ते पूर्ण करणार. परंतु महाराष्ट्रामध्ये असं काही करताना दिसत नाही, फक्त सूचना करतात की आधार अपडेट करा. पण आधार अपडेट का करावा लागतो, आधार अपडेटमध्ये नेमकी पुढची प्रोसेस काय आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळावे म्हणून आधार अपडेट करण्याची गरज आहे का फक्त? नाही तर O T P verification, K Y C किंवा माहिती ऑनबोर्ड करणं किंवा आधार कार्डला बँक लिंक करणं, ती N P S N P C आयला मॅप करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टी केल्या तरच पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. फक्त एखादा पत्रक काढायचं का बाबा तुम्ही आधार अपडेट करा, नाही शक्य होत. तर या आमच्या शहापूर तालुक्यातून जर अशा गोष्टी घडल्या जातात, एखादा अधिकारी किंवा तहसीलदार अशी भूमिका घेतोय, मदत कक्षाचं स्थापन करतो, तर बाकीच्या तहसीलदारांनी जर असं जर केलं तर नक्कीच या ठिकाणी जो निराधार बांधव वंचित आहे तो या सिस्टममध्ये येईल. आणि त्या ठिकाणी आम्ही सुद्धा विचारलं की बाबा सर ठीक आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या, जे प्रवाहात नाही, सिस्टममध्ये नाही त्यांना तुम्ही आणलं, योग्य काम केलं, त्यांना पुढचे हप्ते मिळतील, काही अडचण नाही, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. पण सर ज्या लोकांचे थकीत अनुदान आहे त्यांचं काय? तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की बाबा आम्ही सर्वांनी काय केलंय, प्रत्येक लाभार्थ्याला किती पैसे येणं बाकी आहे, त्यांचे थकीत अनुदान किती आहेत, त्यांच्या यादा केलेल्या आहेत आणि त्या यादा आम्ही आता विभागाला पाठवणार आहोत.
तर त्या ठिकाणी मी असंही विचारलं की सर तुम्हाला या संदर्भात काही सूचना वगैरे? हो, जिल्हाधिकारी कार्यालय याच्यातून आम्हाला असं सूचना आलेल्या आहेत की बाबा तुमच्या तहसील कार्यालयाचे जेवढेही गावं आहेत त्या गावांमध्ये किती लोकांना हे पैसे येतात, किती लोकांना पैसे येत नाहीत, किती लोक वंचित आहेत, यांचा पूर्ण अहवाल आम्हाला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. मग आता या ठिकाणी एक आनंदाची बातमी पण सुद्धा अशी असेल की बाबा आता थकीत अनुदानाच्या याद्या सुद्धा तयार करायला घेतल्यात. आणि मी संबंधित क्लार्कला सुद्धा विचारलं की सर हे मॅडम हे काय बरोबर आहे का, म्हणजे असं सांगितलंय का? हो बोलतात का आम्हाला लाभार्थी खूप जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या कार्यालयामध्ये येतात आणि त्या ठिकाणी विचारणा करतात की आमच्या थकीत अनुदानाच्या संदर्भात काय, तर प्रत्येक तहसील कार्यालयामधून ह्या याद्या तिकडे पाठवायला घेतलेल्या आहेत. तर याद्या गेल्यानंतरच त्यावरती सरकार काहीतरी विचार करणार आहे. कारण आता हे जे काही पावसाळी अधिवेशन आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे राहिलेले पैसे आहेत त्याविषयी सुद्धा चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांना वंचित केलं जातं असाही आरोप विरोधी पक्ष नेत्यांच्याकडून केला जातो आणि त्यामुळे लगेचच त्या ठिकाणी याद्या सुद्धा मागवलेल्या आहेत. कारण एखादा विषय हा अधिवेशनामध्ये घेतला जातो तर त्यावेळेस तो मार्गी लावला जातो, कारण त्याची लगेच नोंद घेतली जाते. त्यामुळे आनंदाची बातमी अशी की ह्या याद्या आता तयार होत आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा पूर्वीपासून या योजनेत असेल तर काही काळजी करायचं कारण नाही, पण समजा तुम्ही पूर्णपणे बाहेर असाल तर मात्र तुम्ही ह्या सगळ्या प्राथमिक गोष्टी करून घ्या, जेणेकरून हे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता एक दुसरा आनंदाची बाब म्हणजे दिव्यांगांची सुद्धा पडताळणी होणार आहे. जी जी लोकं सरकारी नोकरदार झालेले आहेत पण दिव्यांग आहेत, तर ते खऱ्या अर्थाने दिव्यांग आहेत का, तो याविषयी सुद्धा महत्त्वाचा त्या ठिकाणी ठराव मंजूर करून घेतलेला आहे. थकीत अनुदानासंदर्भात सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. लवकरच हा विषय मार्गी लागणार आहे. मी महत्त्वाच्या बाबी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला काय केलं पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक विनंती अर्ज करायला सांगितला होता, तो सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याचबरोबर हे ज्यावेळेस घडतंय त्यावेळेस सरकारला जाग येते आणि सरकारकडून अशा सगळ्या गोष्टी घडल्या जातात. तर तुम्हाला मी ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या अतिशय महत्त्वाच्या असणार, त्याचं तुम्ही पालन जर केलं तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतील आणि त्या पैसे मिळणार नाही. आपल्याला आयुष्यभर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यामुळे ही योजना समजून घेतली पाहिजे, या योजनेचा अभ्यास केला पाहिजे, एज्युकेटेड झालं पाहिजे, तरच आपल्याला या योजनेचा पुढे फायदा होणार आहे, नक्कीच याचा लाभ मिळणार आहे. अन्यथा आपण काही ज्ञानाच्या अभावामुळे सुद्धा या योजनेपासून वंचित राहू शकतो. अशा पद्धतीने तुमच्या या योजनेसंदर्भात काही अडचण असतील तर नक्की कमेंट्स करा. त्याचबरोबर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जर चुकीच्या पद्धतीने वागणूक मिळत असेल तर नेमकं काय प्रकार आहे तो सुद्धा सांगण्यास विसरू नका. अशा पद्धतीने एक अतिशय महत्त्वाची आणि छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.